ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अजितदादांनी हुकमी एक्का शेवटच्या क्षणी काढला बाहेर. सांगलीत राष्ट्रवादीसाठी संजय काकांना उतरवलं मैदानात. सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादांनी हुकमी एक्का शेवटच्या क्षणी बाहेर काढला आहे. राष्ट्रवादीसाठी संजय काकांना मैदानात उतरवलं आहे. या संदर्भात संजय काका काय सांगतात ते पाहूया.
दिवसापूर्वी अजितदादांची आणि माझी चर्चा झाली. अजितदादांनी सांगितलं की थोडंसं या ठिकाणी महापालिकेच्या दृष्टिकोनातून आपण जबाबदारी घेतली पाहिजे. थोडीशी या बाबतीतली चर्चा झाल्यानंतर मग या ठिकाणी महापालिकेच्या दृष्टिकोनातून 2 दिवस झाला आम्ही आता कार्यरत आहे. ज्या महापालिकेच्या कार्यक्षेत्रांमध्ये मला 2 वेळा लोकसभेला काम करण्याची संधी दिली, माझं उत्तरदायित्व आहे. काही मला सेंट्रलमधनं फंड आणून, राज्य सरकारमधून फंड आणून काही कामं करता आली, काही कामं बाकी आहेत. आणि त्यासाठी हे उत्तरदायित्व म्हणून ज्या लोकांनी मला खासदार म्हणून काम करण्याची संधी दिली त्या दृष्टिकोनातून मी इथं आलोय. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट या माध्यमातून मी थोडंसं बैठकींना आयोजन केलेलं आहे. आमचे मकरंद आबा जे मंत्री आहेत त्यांचंही माझं बोलणं झालं, अजितदादांचं त्यांचं बोलणं झालं आणि कालपासून मकरंद आबा इथं आहेत. आज संध्याकाळपर्यंत बऱ्यापैकी हे विषय संपतील. त्यामध्ये काही नगरसेवकांनी थोडंसं सांगली, मिरज, कुपवाड हे आपल्या सांगली जिल्ह्यातलंच एक मोठा भाग असल्यामुळं नागरिकांची संख्या, मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या महापालिकेला निश्चितपणानं महत्त्व आहे आणि यामध्ये आम्ही चर्चा करतोय. आज यामध्ये अंडरस्टँडिंगनं निश्चितपणानं करावं लागेल, नाहीतर मग प्रत्येकाच्या मतविभाजनाचा फायदा समोरच्या पक्षाला निश्चित होईल आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळे प्रयत्न करू. समन्वयाची भूमिका इथं खासदार म्हणून काम केलेलं आहे, उपनगराध्यक्ष म्हणून इथं काम केलंय. पूर्वीची माझी राजकीय कारकीर्द सांगलीतनं सुरू झालेली आहे, इथंही मी काम केलेलं आहे.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.